स्वामींनी आपल्याला वैचारिक चार रत्न दिले आहेत. विचारांचे अलंकार घालणे केव्हाही चांगलेच. ते चोरीला गेले तरी ज्याने चोरिले त्याचेही भले आणि ज्याचे चोरले गेले त्याचेही भले. या अमूल्य रत्नांचा ठेवा आपण स्वतःकडे कायम बाळगूयात. पहिलं रत्न कोणतं आहे तर बघा, माफी. तुमच्याबद्दल कोणी काहीही बोलून द्या, ते मनावर घेऊ नका आणि त्यांच्याशी प्रतिवादही करू नका व त्यांच्याबद्दल मनामध्ये रागाची भावनाही ठेवू नका. उलट त्यांना माफ करा. दुसरे रत्न म्हणजे विसरून जाणे. आपण केलेले उपकार नेहमी विसरून जा. केलेल्या उपकाराचा प्रतिलाभ मिळेल अशी अपेक्षा, लोभ ठेवू नका, कारण अपेक्षाभंगाचे दुःख हे खूप वाईट असते. तिसरे रत्न म्हणजे विश्वास. नेहमी आपल्या मेहनतीवर आणि स्वामींच्या वचनावर अतूट विश्वास ठेवा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत स्वामी सदैव आपल्यासोबत असतात. हेच खरे सफलतेचे सूत्र आहे. चौथे रत्न म्हणजे वैराग्य. नेहमी लक्षात ठेवा, आपण जन्माला आलो तसे एक दिवस या संसाराचा निरोप देखील घेणार आहोत. भविष्यात काय होईल याची चिंता न करता आनंदाने वर्तमानामध्ये जगा. प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घ्या, पण त्यात अडकू नका. भगवंताच्या नामाशिवाय कोणतीही गोष्ट शाश्वत नाही. तर संसारिक जगणं हे क्षणभंगूर आहे, म्हणून थोडक्यासाठी मोहात अडकून पडू नका. आपल्या मनासारखे घडले की माणसाला आपण खूप सुखी आहोत असे वाटते आणि त्याच्या मनासारखे घडले नाही की दुःख त्याला वेटाळून बसते. मानवी आयुष्यातले सुखदुःख हे मूलतः स्वार्थाशी जडलेले आहे, देहभावनेशी निगडित आहे. प्रत्येकाची सुखदुःख अनुभवण्याची तऱ्हा वेगवेगळ्या मानसिक पातळ्यांवर रेंगाळणारी आहे. एक लक्षात घ्या की प्रत्येक वेळेला मनासारखे दान पडेलच असे नाही. मनासारखे दान पडले नाही म्हणून तुम्ही जर दुःखी व्हायला लागला तर सुखाचा वारा अंगाला स्पर्शच करणार नाही. बहुतेक जीवांची सुखाची व्याख्या खूप सोपी आहे. ती म्हणजे सुख हे त्यांना अभिप्रेत असणाऱ्या सोयीशी निगडित असते. मनासारखी सोय झाली की ह्यांच्या सुखाला भरती येते आणि मनाविरुद्ध घडले की ह्यांचे कल्पित दुःख भळाभळा वाहू लागते. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, एक सांगते तेवढे काळजीपूर्वक ऐका. जगात सुख आणि दुःख असे काहीच नाही. हे सारे मानवी मनाचे सुखदुःखाचे काल्पनिक खेळ आहेत. ह्या काल्पनिक सुखदुःखाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी फक्त नामस्मरण हा एकमेव उपाय आहे. कारण स्वामींचे नाम अखंडपणे घेत राहिलात तर सुखदुःखाचे हे वारंवार बसणारे धक्के कमी होत जातात. स्वामींचे नाम घेतले तर मन शांत होत जाते. आपली वृत्ती बदलते. स्वामी आपल्यासोबत आहेत हे नवे भान आपसुकपणे प्राप्त होते. थोडक्यात सांगते की आपली वृत्ती स्वामी स्मरणाशी निगडित होणे ह्याला मानवी आयुष्यात पर्याय नाही.
स्वामींचे नाम सतत घेतले की स्वामी आपल्या हृदयात येऊन स्थानपन्न होतात. आपल्या मुखात जो अभंग उमटतो तो स्वामीच गात असतात. स्वामी एकदा का आपल्या हृदयात स्थानपन्न झाले की हजार पाकळ्यांचे हे ब्रह्मकमळ आपोआप उमलून येते. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्या विचार करणे सोडून देणं. स्वामी म्हणतात, कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. तुझ्या वेदना, दुःख तू न सांगताही समजतं मला. म्हणून तर आलोय मी तुझ्या आयुष्यात. काळजी करू नकोस, तुला सांभाळायला मी आहे. मंडळी, तुम्हीही स्वामींची भक्ती करा, त्यांच्यावरती खूप प्रेम करा. स्वामी आपल्याला कधीही एकटं सोडत नाहीत. स्वामींची शिकवण खूप छान आहे. ती जर आत्मसात केली, आचरणात आणली तर आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि आपल्या स्वामी समर्थांची कृपा चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.